नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज Katori blouse आपण कट करायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने Katori blouse कशा पद्धतीने cutting करायचं असतं ही तुम्हाला आज पद्धत शिकवते. तर पहा, ब्लाऊजची उंची जी आहे ती अशा पद्धतीने घ्यायची आहे. आता इथे उंची साडेबारा इंच आलेली आहे, प्लस त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे. समोरच्या उंचीमध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे. आता कंबर घेर जी आहे ती तीस इंच आलेली आहे. कटोरा जो आहे तो साडेपाच इंच आहे. छाती जी आहे ती सतरा म्हणजे चौतीस इंच आलेली आहे. समोरचा गळा साडेसहा इंच आलेला आहे. आता तयार शोल्डर एकदा चेक करायचे आहे. तर तयार शोल्डर ही अडीच इंच आलेली आहे, प्लस त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन ॲड करतो. तर मापे कशी टाकायचे आहेत पाहू शकता. पहिल्यांदा मी पाठीचा भाग कशा पद्धतीने cutting करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीने, पण परफेक्ट, कुठेही क्रीज येणार नाही ह्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवते. तर चला आता मी पाठीमागच्या मापाची ब्लाऊजची मापे कशी टाकायची ते पाहूया. पहिल्यांदा इथे जी आहे ती साडेबारा इंच तयार आली होती, म्हणजेच काय तर साडेबारा इंच पाठीची उंची तयार आली होती. पहिल्यांदा सरळ रेष आखायची आहे, कारण कापड खाली कमी जास्त असू शकतं. तर साडेबारा प्लस एक इंच म्हणजेच काय तर साडेतेरा इंच उंची घ्यायची आहे. तर साडेतेरा इंच मी इथे उंची घेत आहे. तुमची जितकी उंची असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे पाठीमागचा गळा करत आहे, तर अडीच इंच गळा रुंदी टाकलेली आहे, प्लस त्यामध्ये अडीच इंच तयार शोल्डर हवे आहे, तर त्यासाठी मी प्लस एक इंच करून साडेतीन इंच शोल्डर टाकलेले आहे. म्हणजेच टोटल माझं सहा इंच इथे शोल्डर आलेली आहे. तर इथे सहा इंचावरती शोल्डर टाकलेली आहे. आता मुंडा जो आहे तो मी साडेपाच इंच घेत आहे. आता इथून साडेपाच चेक केलं, आता इथूनही आपल्याला साडेपाच इंच चेक करायचं आहे. मग आपल्याला इथे एक रेषा आखून घ्यायची आहे. आता ज्यावेळेला पाठीमागचा भाग cutting करतो त्यावेळेला पाठीच्या भागामध्ये लुझिंग अजिबात ॲड करायचं नाही, तर डायरेक्ट छातीचा चौथा भाग टाकायचा. तर छाती इथे चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच आलेला आहे. शिलाई मार्जिन मी दीड इंच देत आहे. तुम्हाला दोन हवी असेल तर तुम्ही इथे दोन इंच देऊ शकता. तर आता कंबर जी होती ती तीस होती, तीसचा चौथा भाग साडेसात इंच आलेला आहे, साडेसात प्लस दो दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथून मी तिरकं पाऊण इंच घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. हा आपला मुंड्याचा आकार झाला. आता इथून रेषा ज्या वेळेला आपण आखतो त्यावेळेला आपलं फिटिंगचं माप अगदी परफेक्ट इथे पडलेलं असतं. आता पहा, खालच्या साईडला थोडंसं अर्धा इंच खाली जायचं आहे. का खाली जायचं आहे? कारण आपल्याला पाठीमागचा व पुढचा भाग ज्या वेळेला आपण पाठीमाग समोरचा भाग जोडतो त्यावेळेला योगपट्टी व क्रॉसपट्टी जोडल्यामुळे एक इंच कमी होतं, तिथेच आपल्याला एक इंच इथे खाली घ्यायचं आहे. एक घेऊ शकता किंवा नंतर तुम्ही हा आकार दिला तरी सुद्धा चालेल. तर मी इथे एक इंच खाली घेतलेला आहे. आता इथून मी कट करून घेत आहे.
आता जो पाठीचा भाग आहे तो तयार झालेला आहे cutting करून. आता मी इथे समोरचा भाग टाकत आहे, म्हणजेच काय तर जो हा पाठीचा भाग काढलेला आहे तोच मी समोर ठेवून मी जो आहे तो समोरचा भाग कट करते. आता इथे गळा काढायचा आहे, तर गळा करण्यासाठी अशा पद्धतीने आखायचा आहे व इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. गळा जितका हवा आहे तितका घ्यायचा आहे. मी इथे साडेनऊ गळा होता कस्टमरचा, तर साडेनऊ इंच गळा इथे घेतलेला आहे. आता हाच भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. पाठीमागचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. समोरच्या साईडला म्हणजे जो भाग ठेवलेला आहे त्याच्या समोर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा कापड ठेवायचं आहे शिल्लक. आता जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने आखायचं आहे. उंची फक्त इथे अर्धा इंच प्लस घ्यायची आहे, कारण समोरच्या भागाची पाठीमागच्या भागाची एक इंच प्लस करायची आहे. पाठीमाग समोरच्या भागाला दीड इंच वाढवायचा आहे व पाठीमागच्या भागाला एक इंच वाढवायचा आहे. का तर ज्यावेळेला आपण योग पट्टी जोडतो त्यावेळेला आपला अर्धा इंच भाग जो आहे तो शिलाईमध्ये कमी होतो, त्यासाठी समोरच्या भागाला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ही टीप तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, कारण समोरचा भाग कमी होतो, पाठीमागचा भाग जास्त होतो, अशा तक्रारी भरपूर येतात. तर त्यासाठी तुम्ही समोरच्या भागामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता जितका गळा हवा आहे तितका गळा घ्यायचा आहे. समोरचा इथे गळा साडेसहा इंच घेतलेला आहे. आता मी इथे चौकोन आखून घेते गळ्याचा व अशा पद्धतीने आकार देते. आता समोरच्या मुंड्याचा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता इथून दीड इंच घ्यायचा आहे कटोरा काढण्यासाठी. इथून मी दीड इंच घेतलेला आहे. इथून साडेतीन इंच जे आहे ते आपलं जो योगपट्टी आहे ते घ्यायचं आहे. इकडे मी अडीच इंच घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. आता कटोरा जो आहे तो साडेपाच इंच घ्यायचा आहे. जितका तुमचा कटोरा होता तितका तुम्ही कटोरा साडेपाच इंच घ्यायचा आहे. इथून अडीच इंच घ्यायचा आहे. आतली जी भाग दिसत आहे तिथून आपल्याला मुंड्यापासून अडीच इंच घ्यायचा आहे. आता हा आकार आपला कटोरा तयार झालेला आहे. पण इकडे काय करायचं, जो आपण कटोरा तयार केलेला आहे तिथून आपल्याला समोरच्या बाजूला दोन इंच वाढवायचा आहे व जे दोन इंच वाढवलेलं आहे त्याच्या इकडच्या बाजूला म्हणजेच ह्या साईडला एक इंच वाढवायचा आहे व हा भाग अशा पद्धतीने जोडायचा आहे. आता याचा निम्मा करायचा आहे. आता साडेआठ इंच तो तिरका भाग त्या गळ्याला जोडलेला आहे. आता याचा मध्य करायचा आहे, साडेआठ इंच आलेला आहे व त्याच्या खाली दीड इंच वाढवायचा आहे. तर ही आपली झाली कटोरी तयार. अगदी सोप्या पद्धतीने पण परफेक्ट बसणारी कटोरी तुम्हाला शिकवलेली आहे. आता काय करायचं आहे, लूजिंगमध्ये फक्त कसं होतं, छातीच्या भागामध्ये समोरच्या भागाला आपल्याला दीड इंच लूजिंग टाकायचं असतं पूर्ण टोटलमध्ये. त्यासाठी काय करायचं, दीड इंचाच्या निम्म म्हणजेच काय साडेआठ इंच आहे त्यात पाऊण इंच ॲड करायचं आहे व माप टाकायचं आहे. म्हणजेच काय, तर इथे लूजिंगसाठी थोडंसं अर्धा इंच आपलं काज बटन पट्टीसाठी शिलाई जातं व पाव इंच लूजिंग पडतं. त्यासाठी आपल्याला इथे जे आहे ते पाऊण इंच लूजिंग इथे ॲड केलेलं आहे. आता कटोरी जशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने इथे कट केलेली आहे. आकार जसा दिलेला आहे तशाच पद्धतीने कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट कट झालेली आहे, पाहू शकता इथे. आता फ्रंटचा आकार मी कट करते, म्हणजेच काय तर ही योगपट्टी कट करते. आता लूजिंग दिल्यामुळे काय होतं की Blouse जे आहे ते पाठीला अगदी बरोबर छातीचा चौथा भाग टाकायचं, पण समोरचा भाग टाकताना छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये पाऊण इंच व त्याच्या पुढे शिलाई मार्जिन अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्यामुळे Blouse तटतटीत होत नाही, टाईट होत नाही किंवा पाठीमागं जर तुम्ही लूजिंग जास्त ठेवलात तर पाठीमाग घोळ येतो, अशा प्रकार काही होत नाही. तर परफेक्ट समोरच्या बाजूला फक्त लूजिंग हवं असतं, पाठीमागच्या भागाला आपली पाठ स्ट्रेट असते त्यामुळे लूजिंग घेण्याची गरज नसते. फक्त पाठीचा किंवा छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. आता इथे क्रॉस पट्टीसाठी मी तीन इंच घेतलेला आहे व इकडच्या साईडला चार इंच घेतलेला आहे, कारण आपलं शिलाई करून अर्धा इंच कमी होणार आहे. आता हा आकार जो आहे तो अशा पद्धतीने क्रॉस पट्टीचा द्यायचा आहे. आता हा आकार जो आहे तो थोडासा मध्य आकाराला खोलगट घ्यायचा आहे, कारण आपला जसा कटोरीचा आकार असतो त्याच पद्धतीने इथे आकार देणं गरजेचं आहे. आता जशी क्रॉस पट्टी काढलेली आहे त्या पद्धतीने इथे क्रॉस पट्टी कट करायची आहे. अगदी परफेक्ट पद्धतीने मापे इथे आहेत, तर तुम्हाला अगदी सहज तुम्ही टाकलात तरी सुद्धा Blouse परफेक्ट बसेल अशा पद्धतीने मापेही टाकलेली आहेत. आता इथे एकदा चेक करू शकता, पहा आता शोल्डर समोरचा भाग पाठीमागचा भाग जोडलेला आहे. आता योगपट्टी जी आहे ती जोडायची आहे. आता पहा इथे योगपट्टी, आता शिलाई करून आपला थोडासा भाग अर्धा इंच कमी होतो, म्हणजेच मी इथे फोल्ड करते. तर अशा पद्धतीने आपला Blouse जो आहे तो बरोबर आलेला आहे, कारण पाठीमागं भागाला आकार थोडासा दिला आहे. कारण काय होतं, समोरचा भाग कमी पाठीमागचा भाग कमी मुंड्याच्या साईडला होतो, तर असा काही प्रॉब्लेम इथे येत नाही. त्यासाठी सर्व चेक करून एकदा घ्यायचं आहे. आता बाहीचं माप काढण्यासाठी जो मुंडा आलेला आहे तो अशा पद्धतीने मोजायचा आहे. आता पहा इथे राऊंडमध्ये दहा इंच आलेला आहे, त्यातून एक इंच वजा करायचं, म्हणजेच काय दहा इंच आलं होतं त्यातून एक इंच वजा केल्यावर नऊ इंच येईल. तर नऊ इंच जे आलेलं आहे ती रुंदी आली, म्हणजेच काय बाहीची रुंदी आली. तर नऊ इंच इथे घेतलेला आहे. तर सॉरी, पाठीमागचा आकार नऊ इंच आला होता, त्यातून एक इंच वजा केलं, आठ इंच आलेला आहे. तर मी इथे आठ इंच जी आहे ती रुंदी घेतलेली आहे. आता मी खालच्या साईडला सरळ रेष आखलेली आहे. खाली जे एक्स्ट्राचं कापड सोडलेलं आहे तो शिलाईसाठी लागणार आहे. बाही पाच इंचाची तयार करायची आहे, तर पाच इंचावरती खून केलेली आहे. बाहीचा उतार जो आहे तो साडेतीन इंच टाकलेला आहे. आता इथून दीड इंच सरळ घ्यायचा आहे. आता इथूनही सरळ दीड इंच घ्यायचा आहे व आपला बाहीचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने तिरका जोडायचा आहे व आता इथे आकार द्यायचा आहे. आता याचा मध्य करायचा आहे. आता इथे सहा इंच आलेला आहे, त्याचा मध्य तीन घ्यायचा व अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. पाव इंचाचा गॅप राहील इतका आपल्याला आकार द्यायचा आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला दिसण्यासाठी मी अशा पद्धतीने आकार देत आहे. त्यामुळे काय होतं की क्रीज वगैरे अजिबात येत नाही. आता हा आकार जो आहे तो कट करायचा आहे. पहिल्यांदा पाठीमागचा आकार कट करायचा आहे, नंतर आपण समोरचा आकार कट करायचा आहे. आता ओपन करून दोन्ही साईडचे जे आकार आहेत ते अशा पद्धतीने cutting करायचे आहेत. आता समोरच्या भाग भागाला जिथे आपला खोलगट भाग आहे तिथे थोडासा टक्स मारायचा, म्हणजे लक्षात येतं की हा समोरचा भाग आहे. आता जे Blouse आहे ते Blouse cutting करून दाखवते, कारण त्याच पद्धतीने ब्लाऊजचा पीसही आपल्याला कट करावा लागेल. तर हे माझ्याकडं म्हणजे कस्टमरचं Blouse आहे. तर मी बाही जी आहे ती इथे डिझाईन दिसत आहे त्यामध्ये मी बाही काढणार आहे व बाकीचा जो भाग आहे तो प्लेन करायचा आहे. तर त्यासाठी मी पहिल्यांदा बाही जी आहे ती बाहीचं माप टाकते. आता इथे अशा पद्धतीने बाहीला मी साडीला साडीचा जो पीस आहे त्याला मी फोल्ड केलेला आहे. पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचा आहे, कारण प्रेस केल्यामुळं काय होतं की cutting परफेक्ट होतं. तर इथे मी प्रेस करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने बाही ठेवायची आहे. थोडंसं मला एक इंच चॉकलेटी कलरचं कापड यायला हवं, त्यासाठी मी खाली थोडंसं चॉकलेटी कलरची जी बॉर्डर आहे ती येण्यासाठी मी अशा पद्धतीने बाही अटॅच म्हणजेच ॲडजस्ट केलेली आहे. आता मी इथे बाहीचा जसा आकार आहे तशा पद्धतीने कट करते. उरलेलं जे कापड डिझाईनचं आहे म्हणजे साडीचं आहे त्याची मी गोट फिरवणार आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन बाही व गोटचं सुंदर कॉम्बिनेशन तयार होईल.
अगदी करेक्ट त्याच मापाने मी इथे cutting करत आहे, कारण कापड जे आहे ते किसणारं नाही आहे, धागे जाणारं नाही, त्यामुळे कापड जसं आहे त्याच पद्धतीने इथे कट करायचं आहे. पाहू शकता किती सुंदर बाही तयार झालेली आहे. आता उरलेले जे भाग आहेत ते मी इथे, अ, बाकीचे प्रेस करून कट करून घेत आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करावं. अगदी सोप्यातल्या सोप्यात पद्धतीने तुम्ही कटोरी शिकू शकता, सर्व प्रकारचे Blouse शिकू शकता. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचं आहे, त्याशिवाय आपल्याला इथे कट करता येणार नाही, कारण जी क्रीज आहे ती जाणं गरजेचं आहे. Blouse जर परफेक्ट हवा असेल तर थोडंसं आपल्याला प्रेस वगैरे करणं हे महत्त्वाचं आहे. नुसताच Blouse शिवून द्यायचा नाही आहे. कस्टमर, अ, वाढायचे असतील तर तुम्हाला थोडीशी काळजीही घ्यावीच लागेल. आता पाठीमागचा जसा आकार आहे तशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता खालची साईड जी आहे ती मी सरळ कट करत आहे, कारण ते कापड आपल्याला, अ, कमी जास्त खालची साईड असते, त्यामुळे मी इथून जे आहे ते कापड कट करते. आता गळाही इथे कट करायचा आहे, जसा गळा आहे त्याच पद्धतीने इथे गळाही कट करून घ्यायचा आहे. आता हा बॅकचा पार्ट झाला. आता इथे मी क्रॉस पट्टी ॲड-, जिथे ॲडजस्ट होतं तिथे मी ॲडजस्टमेंट करत आहे व क्रॉस पट्टी ठेवत आहे तिथे. आधी योगपट्टी बसते का पाहून योगपट्टी ही, अ, तुम्ही ठेवू शकता, पण पहिल्यांदा प्रेस करून घेते, कारण खाली कापड अगदी व्यवस्थित पुरतं का एकदा चेक करून मगच आपण cutting करून घ्यायचं आहे. तर इथे योगपट्टी ठेवून मी cutting केलेलं आहे. आता आपला हा पार्ट तयार झालेला आहे. आता जो आहे तो कटोरा ठेवायचा आहे. तर कटोरा कशा पद्धतीने ठेवायचा आहे पाहू शकता. कटोरा अशा पद्धतीने तिरक्या आकारात ठेवायचा आहे व कट करायचा आहे. आता इथे योगपट्टी ठेवायची आहे व कट करायची आहे.
अशा पद्धतीने परफेक्ट cutting असं करून झालेलं आहे. आता जे कापड जे साडीचं आहे त्याची मी गोटपट्टी काढून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.